नमस्कार मित्रांनो, मी JD स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आम्ही चाललो आहे दिवेआगरला, तिकडे सुवर्ण गणेश मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये चाललो आहे. सो तिकडची माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. माझ्यासोबत भूषण आहे. सो आता आम्ही चाललो आहे इकडून, आपण तळ्यावरून, गोस्ते तळ्यावरून. सो इथे जरा टायर पंक्चर झाला होता, तो ट्यूबलेस टायर, त्याची आता आम्ही पंक्चर काढला. इकडे बाजूला हा पेट्रोल पंप आहे. सो आता आम्ही इथून निघतोय. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला तिकडचं मंदिर पूर्ण दाखवण्याचा, एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन.
गाडी नको घेऊ.
घे चालेल, वरून घे. आता आपण पोचलोय कोंडविल बीच जवळ. आता ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे, शेकाडी, आतगाव, मग नंतर दिवेआगर. हां, वरती घे. तुम्ही तुम्ही ह्या रोडने गेला तर तुम्हाला इथे बाजूला तुम्हाला हॉटेल्स आणि घरगुती म्हणजे राहण्याची सोय वगैरे, जेवण सगळं ह्या साईडला भेटेल तुम्हाला, उजव्या साईडला. खूप टुरिझम लोक येतात इकडे फिरण्यासाठी वगैरे. आणि समोरच बीच आहे, एक प्रॉपर पिकनिक स्पॉट आहे एकदम कोकणामध्ये, असं तुम्हाला इथे राहायला मिळेल. आता आपण पोचलोय दिवेआगरमध्ये. आता इथे जवळपास कुठेतरी मंदिर आहे, आपण इथे विचारूया बरं. दादा, ओ दादा, इथं गणेश मंदिर कुठे आहे? सुवर्ण गणेश सरळ आहे ना?
समोर सरळ सरळ समोर थोडं एक दोन सेकंद.
मार डायरेक्ट.
गाडी का इकडे पुढे? अरे फोर व्हीलर लाव सावलीमध्ये लाव.
तर मित्रांनो पोचलो आहे आपण सुवर्ण गणेश मंदिर जवळ दिवेआगरमध्ये. इकडे पाठी दिसतोय तुम्हाला हे मंदिर आहे. इथे इथे आतमध्ये सोन्याचा मुखवटा आहे. तर आपण जाऊया, आपण बघूया आता शूट करायला मिळतोय की नाही. पाणी घेतोय इथे पियाला, जाम ताण लागली आहे. इथे शूज काढूया.
पण गाडी सॉफ्ट.
आम्हाला तिथे गेल्यानंतर आरतीसुद्धा मिळाली. दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं आता. एक सोन्याचा मुखवटा आहे बाजूला आणि एक मूर्ती आहे पूजनासाठी, म्हणजे दर्शन घेण्यासाठी. खूप एकदम प्रसन्न वाटलं आतमध्ये. म्हणजे मी पहिल्यांदाच आलो इकडे आणि भूषण येऊन गेला. भूषण कधी आलास तू?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष अगोदर आलेला भूषण. तर मी आता पहिल्यांदाच आलो आहे. खूप पण खूप भारी वाटलं. तुम्हीसुद्धा या इकडे आणि एकदम बघण्यासारखं आहे. आणि बाजूला एकदम समुद्र येताना वगैरे तुम्हाला पाहण्यासाठी आहे. खूप मस्त आहे. हे बघा मंदिर. इथे इथे फोटो इथे फोटो काढण्यास मनाई आहे, तरी पण मी ट्राय केलं शूट करण्याचा, कारण आतमध्ये गणपती बाप्पाची सोन्याची मूर्ती आहे, एक सोन्याचा मुखवटा आहे, तरी पण मी ट्राय केला. चला तुम्हाला इकडची जेवढी माहिती माहिती आहे तेवढी सांगतो मी तुम्हाला. चल भूषण, फोटो काढायचा तुला? माहितीनुसार असं समजलं की ही मूर्ती सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी एका श्रीमती द्रौपदी पाटील यांना वाडीत काम करत असताना तीन फूट खाली जमिनीत वाडीत काम करत असताना सुपारीची कलमं लावत असताना त्यांना तीस किलो वजनाची तांब्याची पेटी सापडली आणि ती गावकऱ्यांच्या उपस्थितीत उघडली जाते आणि पेटीमध्ये दीड किलो वजनाची सुवर्ण प्रतिमा मिळते आणि बाजूला एका तांब्याच्या करंडात एक सोन्याचे दोनशे ऐंशी ग्रॅमचे अलंकार त्यांना सापडते. प्रचलित असलेल्या कायद्यानुसार म्हणजे पहिल्याच्या कायद्यानुसार सरकार दरबारी ती मूर्ती जमा करण्यात आली नव्हती. ती प्रतिमा आणि तांब्याची पेटी मंदिरातच ठेवली गेली होती. एक हा असा कौलारू म्हणजे घरासारखाच एक मंदिर होता छोटासा. आणि त्याच्यानंतर जिथे दरोडा पडण्यात आला तो दरोडा पडण्यात आला तो चोवीस मार्च दोन हजार बारा या दिवशी रात्री या मंदिरावरती दरोडा पडला आणि त्याच्यामुळे दोन जे सव सुरक्षा रक्षक होते तिथे त्यांना मारून त्यांचा मृत्यू झाला आणि ती मूर्ती त्यांनी जी सोन्याची प्रतिमा होती ती चोरून घेऊन गेली. चोरट्यांनी ती मूर्ती चोरून घेऊन गेले आणि त्याच्यानंतर ती कालांतराने ती मूर्ती सापडते आणि त्यांनी ती मूर्ती वितळवलेली असते. दरोडेखोर भेटतात त्याच्यानंतर. जे वितळवलेलं सोनं होतं ते गुन्हेगारांकडून जप्त केलं जातं आणि त्याच्यानंतर एकतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी गव्हर्नमेंटच्या आदेशानुसार त्या सोन्यापासून श्री गणेशाची तशीच्या तशी प्रतिमा बनवली जाते आणि आणि त्याच्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. तर आता आम्ही इथून जातोय बीचवरती, जवळच बीच आहे, दिवेआगर बीच. आता कोणी नाही इथे. तुम्हाला अशी बाजूला होमस्टे वगैरे दिसतील, रिसॉर्ट राहण्यासाठी. आणि आता आपण चाललोय बीचवरती, दिवेआगर बीचलाच. इथे सुपारीच्या बागा जास्त आहेत नाही?
हम्म.
हे काय रूपनारायण मंदिर.
नारायण मंदिर.
हा, समुद्राच्या दिशेने जात असेल तर तुम्हाला इथे रूपनारायण मंदिर आहे, खूप भारी आहे एकदम. इथे पाणी सुद्धा आहे. इथे मोठी एक अशी टाकी आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे.
कुंड आहे, कुंड.
त्यात मासे पण आहेत बघ छोटे छोटे. सो मित्रांनो, आपण पोहोचलोय दिवेआगर बीच वरती. चला जाऊया. इथे तुम्हाला बाजूला असे मार्केट दिसतील कपड्यांचे, छोटे छोटे कपड्यांचे गॉगल्स वगैरे, बॉल्स, कॅप असे मार्केट लागलेले आहेत. समोरच आपल्याला बीच दिसतोय. बीचवरती मध्ये मध्ये ह्या साईडला खूप घाण आहे, पण पण ठीक आहे, समोर ठीक आहे, एवढी काय हे नाही. सगळं हे गणपती विसर्जनचा कचरा आलाय बाहेर थोडा थोडा, हार वगैरे. इकडे बोटिंग वगैरे रायडिंग आहे. हे तुमचे आहे? बनाना राईड पण आहे. हे पाणी आला पूर्ण एकदम ओपन स्पेस आहे, कोण कोणी नाही या समुद्रावरती. म्हणजे हे आपल्या कोकण साईडला जास्त असे सिक्रेट बीचेसच आहेत. पण आपण मुंबई ठिकाणी कुठे गेला तर खूप सारी गर्दी असते, एकदम खूप गर्दी असते. समुद्रकिनारा म्हणजे कोकणाला एकदम समुद्रकिनारा खूप लागलेला आहे. तर मित्रांनो, बीच फिरून झालेला आहे. आता फोटो फोटोज वगैरे काढले आम्ही. तर व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.